हास्याचा धमाका यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. नमस्कार मंडळी, चला आपण पाहूया मजेशीर jokes. पूर्वी आम्ही नदीचं पाणी बघण्यासाठी नदीकाठी जायचं, पण हल्ली घराच्या ओसरीतूनच पाणी दिसतं. नदीच्या किनाऱ्यावर जायची गरजच लागत नाही, कारण आता नदीचं पाणी आम्हाला बघत बघत थेट घरापर्यंत येऊन लागतं. बायको, ऐका हो, मला डाएट करायचंय. नवरा, छान, मग सकाळी फक्त एक अंडं खा, दुपारी सलाड आणि रात्री फळं. बायको, हो, पण मधल्या वेळेला? नवरा, मधल्या वेळेला? बायको, वरण भात, पोळी भाजी, समोसा, वडापाव, आईस्क्रीम एवढंच. नवरा, मग हे डाएट आहे की लग्नातलं मेन्यू? बायको, ऐका, मला गिफ्ट द्या. नवरा, काय हवंय? बायको, गोल्ड चेन. नवरा, बजेट कमी आहे. बायको, मग सिल्वर चालेल. नवरा, बर, स्टीलचं घेऊ का? तुम कभी मुझे गोल्ड क्यों नहीं गिफ्ट करते? अरे पगली, तुम्हें तो पहले ही गोल्ड दिला दिया था. कब? जब शादी की थी, मांग में डाला था ना गोल्डन सिंदूर. आमच्या दोघांचे गुण एवढे जुळलेत की एक रुसून बसला की दुसरा त्याला मनवायचा सोडून त्याच्यापेक्षा जास्त रुसून बसतो.
有人，
नवरा हा शब्द उलटा वाचला तर रावण शब्द तयार होतो. हा निव्वळ योगायोग आहे की आपल्या पूर्वजांचा खचटपणा? म्हणून नवऱ्याला उलट बोलू नये, नाहीतर त्याचा रावण जागा होतो. जनहितार्थ जारी. जर 1930मध्ये इंस्टाग्राम असते तर त्यांचे युजरनेम कसे असते हे पहा. क्युटी बकुळाबाई, बापूले ऑफिशियल दगडाबाई, हौसाबाई 302, प्रिन्सेस ऑफ आप्पा कमळाबाई. मी स्वतःवर बारीक नाही होऊ शकत. मग मी विचार केला की नवऱ्यालाच आज आपण जाड करूया, बरोबर आहे ना? बायकांनी नवऱ्याचा बदला घेण्यासाठी त्याला भांडण करून वाद घालत वेळ घालवू नये. बायकोला स्वयंपाक करताना भाजीत मीठ कमी किंवा जास्त किंवा कमी टाकून द्यावे. ऑटोमॅटिक नवऱ्यासोबत बदलाच पूर्ण होतो.
<laughs> No, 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 no.
बायको इतके कष्ट करते की हे पाहून असं वाटते की तिच्या मदतीला आणखी एक बायको आणावी.
नवरा बायको जोक. नवरा, अगं रात्रभर मोबाईल चार्जिंगला नको लावू, बॅटरी फुटून जाईल. बायको, तुम्ही चिंता करू नका, मी बॅटरी काढून चार्जिंगला लावेल. जसं डॉक्टरने लिहिलेलं फक्त मेडिकलवाल्यांनाच कळतं, त्याच प्रकारे बीजेपीने केलेला विकास हा फक्त अंधभक्तांनाच दिसतो. सगळ्या स्त्रिया नवरात्रीमध्ये मस्त तयार होऊन गरबा खेळायला जातात आणि एक मी आहे जिला घरातलं कामच वेळेवर करता येत नाहीत आणि तयार होऊन गरबा खेळणं तर लांबच. भगवान, क्या चाहिए तुझे? काका, एक नौकरी, पैसे से भरा कमरा, सुकून की नींद और गर्मी से छुटकारा. भगवान, तथास्तु. आज काका एटीएम में गार्ड है. बायको नवरात्रीच्या पहिल्या दिवशी नवऱ्याला, ऐका, मी उद्यापासून उपवास ठेवणार आहे. नवरा हसत, वा, म्हणजे उद्यापासून आपलं वीज bill, mess bill, phone bill सगळं कमी होणार का? बायको, हो का हो? नवरा, कारण तुझं बोलणं, स्वयंपाक, भांडण सगळंच उपवासावर जाणार. पेशंट, डॉक्टर, मला खूप थकवा येतो, काही काम करायची इच्छा होत नाही, सतत झोप येते. डॉक्टर, बर, दिवसभर काय करतोस? पेशंट, काही नाही, फक्त मोबाईलवर रील्स पाहतो. डॉक्टर, अरे मग आजारी नाही तर भारताचा राष्ट्रीय छंद झालाय. तर मंडळी, तुम्हाला माझे मजेशीर jokes आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.